काल सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे वाल्मिक कराडबद्दल काही पुरावे अजितदादाकडे दिले तसेच सुरेश दास यांनी देखील काही पुरावे दिलेले आहेत पण यामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा अजित पवार घेणार की नाही त्यासाठी आज त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली मीडियासमोर बोलताना अजितदादा म्हणाले सुरेश धासांचं मला काही घेणं देणं नाही अशा छोट्या कार्यकर्त्यांचं बोलणं माझ्यासाठी महत्वाचं नाही हा निर्णय घेण्यासाठी आमच्याकडे वरिष्ठ नेते आहेत सुरेश दास हा एक साधारण कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे मी त्याच्या बोलण्याला जास्त महत्त्व देत नाही असं अजित पवार म्हणाले कारण की सुरेश दसांनी सांगितलं होतं भाजप पक्ष वेगळा आहे आणि राष्ट्रवादी पक्ष वेगळा आहे त्यामुळे अजित पवारांनी मुंडेचा राजीनामा घ्यायचा की नाही हे अजित पवारांनी ठरवायला हवं तर त्यांना एवढे पुरावे मिळालेत एवढे सीसीटीव्ही फुटेज मिळालेत तरी देखील ते मुंडेचा राजीनामा घेत नाही याच्यावरती अजितदादांनी निर्णय घ्यायला हवा तेव्हा अजितदादा सुरेश दासांना बोलताना माध्यमाशी काय बोलले चला सविस्तर दादा निर्णय घेतील आणि अजित दादांनीच निर्णय घ्यावा मला वाटतं या प्रकरणात मुख्यमंत्र्यांचा काय संबंध आमच्या पक्षाचे ते नाही आहेत त्यांचा राजीनामा घ्यायचा का नाही त्यांच्या पक्षाचेच आमदार म्हणतात प्रकाश सोळंके व इतर सर्व की यांचा राजीनामा घेतला पाहिजे पण तो राजीनामा अजितदादा घेत नाहीत अजितदादांनी घ्यायचा का नाही हा अजितदाचा प्रश्न आहे आमचं जरा लांबचा नातं आहे ना आम्ही भाजपवाले आहोत यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे त्यांनी तुम्हाला पुरावे दिलेले त्यांनी काही कागदपत्र माझ्याकडे त्या ठिकाणी दिली मी ती कागदपत्र घेतली ती पाहिली मी आज कॅबिनेट झाल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांना नागपूरला जायचं होतं पण मी आज रात्री मुख्यमंत्र्यांशी वेळ घेणार होतो कारण मला काही विषयाच्याबद्दल मुख्यमंत्र्यांशी बोलायचं होतं कारण डावसवरून आल्यानंतर मला मुख्य म्हणजे फोनवर आम्ही बोललो परंतु समक्ष एकमेकाशी भेटून असं मला बोलता आलं नाही पण ते म्हणले मी जाणार आहे तर आत्ताच तुम्ही अँटी चेंबरमध्ये माझ्या या आपण तिथं बसू मग नंतर मी जाऊन जे काही विषय वेगवेगळे होते त्या तुम्हाला जसं अंजली दमनिया भेटल्या तशा मला पण भेटल्या मला पण त्यांनी काही कागदपत्र वगैरे दिलेली आहे आणि काही त्यांचं म्हणणं जे काय आहे ते सांगितलेलं आहे ती कागदपत्र मी म्हणलं मग तुम्ही काय केलं ते म्हणले किंवा ते जी काही चौकशी चालू आहे त्या तीन प्रकारची चौकशी चालू आहे एक आहे एसआयटीची एक आहे सीआयडीची एक आहे न्यायालय न्यायालयीन चौकशी तर त्या संदर्भात सीआयडी आणि एसआयटीच्याकडे माहिती कारण उद्याच्याला कुणी पुरावे दिले तर त्याची पण शहानिशा करायला लागते त्या पद्धतीनं ते दिलेले आहे त्याच्याबद्दलच्या काय वस्तुस्थिती नक्की पुढे येते आणि त्या प्रकारे मग पुढच्या गोष्टी काय करायच्या चा चा ते ठरवलं दादा धनंजय मुंडे असं म्हणाले आज की माझ्या राजीनाम्याच्या खूप चर्चा चालू त्याचं उत्तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी द्यावं आणि माझी इच्छा दिसते की त्यांनी उत्तर द्यावं आम्ही पहिल्यापासून सांगतोय मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं मी पण सांगितलं की जी काही घटना बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे सरपंचाच्या बाबतीमध्ये त्यामध्ये जे कोणी चौकशा चालू आहेत त्या चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे तशा पद्धतीनं आपण सगळा प्रयत्न करतोय आणि ती चौकशी चालू आहे त्याच्यात जर कुणाचे आणखीन काही नावं आली तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल परंतु जर कुणाचा संबंधच नसेल तर कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही पण संबंध असेल तर निश्चितपणे कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि हीच भूमिका राज्याच्या मुख्यमंत्र्यांची पण आहे आणि माझी पण आहे आणि एकनाथराव शिंदेसाहेबांनी पण तसंच वक्तव्य केलेलं आपण पाहिलेलं आहे ठीक आहे माझी गोष्ट वेगळी आहे माझ्या त्यावेळेस जे काही घटना घडली होती ते बघितल्यानंतर मला ते असह्य झालं म्हणून मी ते, ते, ते राजीनामा दिला आता चौकशा चालू आहे तर चौकशीमध्ये मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय दोषी कुणी असलं तरी त्याला पाठीशी घातलं जाणार नाही कारवाई केलीच जाईल पवारांनी सुरेश धसला काय वाटतंय त्याला मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही मी ह्या सरकारमध्ये भाजपच्या बरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो त्यांच्याशी चर्चा करून महायुतीचं सरकार व्यवस्थित पुढे काम करावं त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे यांची पण महत्वाची भूमिका आहे त्याच्यावर आम्ही निर्णय घेताना आम्ही प्रमुख लोक बसतो आणि निर्णय घेत असतो असं वेगवेगळ्या पक्षांचे खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही त्याच्या संदर्भामध्ये जी भूमिका असेल ते अमित शहा आम्हाला सांगतील भाजपची आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे साहेब सांगतील आम्हाला नड्डाजी सांगतील हे बार बरोबर आहे ना परंतु दादा धनंजय मुंडे हे सातत्यानं माध्यमांवरती खापर मंडळी जे आहेत ते धनंजय आणि वरती आणि महामंडळ नेते मंडळी नाही खालचे कार्यकर्ते नेते मंडळींशी मी संपर्कात तुम्ही कुणाला नेते समजता ते मला माहिती नाही मी ज्यांना नेते समजतो ते वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना नेते समजतात ते माझ्या दृष्टीनं पक्षाचे नेते नाही तीस तारखेला मी उद्याच रात्री माझी सगळी कामं करून संभाजीनगरला जाई आणि तिथून रात्री उशिरा जाता आलं तर रात्री उशिरा किंवा सकाळी अर्ली मॉर्निंग मी बीडला जाई अर्धा दिवस मी बीडला आहे मी तिथले पालक सचिव वाघमारे आहेत त्यांनाही मी सूचना केलेली आहे की तुम्ही पण या कारण पालक सचिव असले ते आणखीन मला सोयी सोयी आणि बाकीचे जे, जे कोणी डी पी सीचे मेंबर असतात त्यांनाही निमंत्रित केलेलं आहे डी पी सीच्याकरता जे अधिकारी वर्ग लागतो त्यांनाही सूचना दिलेल्या आहे म्हणून दुपारी तिथून निघून मग संध्याकाळी आपली ह्याची मिटिंग आहे पुण्याची मी पुण्याची मिटिंग करणार आहे जिल्ह्याची म्हणजे डीपीसीची दादा नाना पटोले असतील असतील हे सगळे वारंवार हे म्हणतात की आजपर्यंत नैतिकतेच्या आधारावर अनेक जणांनी जेव्हा आरोग्य झाले तेव्हा राजीनामे दिले या सरकारमध्ये नैतिकता राखली नाही आणि म्हणून ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतो आमच्या सरकारमध्ये नैतिकता आहे का नाही हे आम्हाला चांगलं माहिती आहे बाकीच्यांनी ठोकरचा सल्ला देण्याची गरज आहे मला त्याबद्दल काहीच म्हणायचं नाही आम्ही भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षाचं सरकार आहे मी पुन्हा पुन्हा पत्रकार मित्रांनो तुम्हाला सांगतोय मी वरिष्ठ पातळीवरच्या सगळ्या मान्यवरांशी संपर्क ठेवून आहे त्याच्यामुळं जर तुम्ही असे कुणाकुणाचे नाव घेऊन हा असं म्हणतो तो तसं म्हणतो मी तुम्हाला सगळ्यांना खालचे लोक काय म्हणतात त्याच्याबद्दल उत्तर द्यायला बांधील नाही आहे ते पुन्हा सांगतो त्याच्यामुळं मी आजच दुपारी अनेक विषयाच्याबद्दल मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे त्याच्यामध्ये हा पण विषय होता आणि ह्या विषयाच्या संदर्भामध्ये सगळ्या काही इन्क्वायरी आणि चौकशा चाललेल्या आहेत आणि त्यामध्ये मी पुन्हा पुन्हा सांगतो की कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही अख्ख्या महाराष्ट्राला माझा स्वभावही माहिती आहे पण माझी कामाची पद्धत हे स्टेटमेंट म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार सूत्रांच्या माहितीनुसार सूत्र अजून मला बघायचं मी सारखं म्हणतो त्या सूत्राला आपण पारितोषिक देऊ त्याचं अभिनंदन करू कौतुक करू कारण आम्हाला पण ते सूत्रांमुळे बरंच काही प्रश्न विचारले जातात आणि उत्तरं घेतली जातात ॲथॉन्टिक माहिती डिपार्टमेंटमधनं जर आली तर त्या संदर्भात कारण मी पण ते आमचे सहकारी होते अतिशय महत्वाचे जबाबदार नेते होते त्याच्यावर ती घटना झाल्यापासून मी पण पोलीस खात्याच्या पण संपर्कात आहे आणि देवेंद्रजींच्या पण गृहमंत्री म्हणून त्यांच्या संपर्कात मुख्यमंत्री म्हणून संपर्कात आहे चौकशी त्याबद्दलची चाललेली आहे तुम्ही जे म्हणताय तुम्ही जे दाखले देत आहे ते सूत्रांच्या माहितीनुसार आहे त्याबद्दल तुम्हाला जर कुठली माहिती असेल ती माहिती जर पोलीस खात्याला मिळाली तर पोलीस त्या अँगलनी पण चौकशी करतील त्या अँगलनी पण त्यांना जो काही एकंदरीत अधिकची माहिती मिळवायची ते मिळवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला एक माहिती आहे एक माहिती असं म्हटलं जातं एखाद्या निष्पा व्यक्तीला जर शिक्षा झाली तर ती कदापि कुणी मान्य करणार नाही अशा प्रकारचं न्यायालयात म्हटलं जातं पण आपण काळजी करू नका आपण आपल्याला जशी इच्छा आहे कारण ज्या निगृह पद्धतीनं त्या सर सरपंचा हत्या झालेली आहे ती माणुसकीला काळीमा कोणीच असं करू शकत नाही त्याच्यामुळे ह्याच्यात जे जे दोषी असतील त्या सगळ्यांना फासावर लटकवण्याच्या करता हे शासन कटिबद्ध आहे प्रयत्नशील आहे आणि त्या पद्धतीनं तपास चालू आहे वाल्मिक कराडे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या अगदी जवळच्या आहेत प्रत्येक कामामध्ये वाल्मिक कराडनी धनंजय मुंडे पंकजा मुंडेंना मदत केलेली आहे आणि हे अनेक उदाहरणावरून दिसून आलंय मग आशामध्ये कराड जर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड असेल तर धनंजय मुंडेने ही चौकशी पूर्ण होईपर्यंत राजीनामा द्यायला हवा होता असा अनेक लोकप्रतिनिधींनी बोलून दाखवलं कारण की सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे काही तपास जे काही चौकशी केली जाते ते बीडमधील सर्व पोलीस करतात आणि याच बीडच्या पोलिसांवरती कराडचा दबाव होता वाल्मिक करारचा दबाव म्हणजे धनंजय मुंडेंचा दबाव त्यामुळे ते जर पदावरती असतील तर तपास यंत्रणा योग्य तो तपास करू शकत नाही त्यामुळे मुंडेंनी सरपंच हत्येचा पूर्ण तपास होईपर्यंत राजीनामा द्यायला हवा होता यावरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांग